नमस्कार, welcome to me homemaker. आज आपण idli आणि sambhar बनवत आहोत. तर sambhar हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा म्हणजेच जे EVERESTचं पॅकेट मिळतं सांबारचं, तर त्यावर ज्याप्रमाणे त्याची विधी सांगितलेली आहे त्याप्रमाणे बनवणार आहेत. तर इथे मी कुकरमध्ये तुरीची डाळ घेतली आहे. त्यानंतर यामध्ये लाल भोपळा, कांदा आणि शेवगाचे शेंगा, तर वांगं पण टाकायला म्हटलं आहे, पण माझ्याकडे वांगं नाही म्हणून मग मी नाही घालते आहे. सो हे आता आपण कुकरला लावून घेऊयात. तर डाळ मी थोडा वेळ अगोदर भिजत घालून ठेवली होती, तर ही 3-4 शिट्या होईपर्यंत आपण होऊ देऊयात. सो आणि आज सकाळी सकाळीच टिफिन वगैरे नव्हतं म्हणून मग idli आणि sambhar करण्याचं आज आमचा ब्रेकफास्टचं असं ठरलेलं आहे. तर कुकरची शिट्या होत आहेत तोपर्यंत सकाळी सकाळी पाणी आलेलं असतं, तर टाकी पण घासून ठेवायची होती पिण्याचं पाणी. सो ते पण करून घेत आहे. आणि आज साक्षीची एक्झाम आहे म्हणून मग ती फक्त नाश्ता करणार आहे, तर टिफिन वगैरे नाही म्हणून मग हे असे कामं नंतर ज्या दिवशी टिफिन नसतो तेव्हा बरं वाटतं करायला. तर इथे कुकरचा गॅस मी बंद केला आहे, चहा पण तयार झालेली आहे. आणि जो इडलीचा पीठ आहे तो मी रेडीमेडच मागवलेला आहे. तर इडली लावून घेऊयात आता. तर पाणी टाकून घेते इडलीच्या भांड्यामध्ये अगोदर, आणि यांची ज्या प्लेट्स आहेत त्याला आपण आता तेल लावून घेऊयात. तर इडलीचा हा माझा भांडं खूपच जुना आहे, म्हणजे ऑनलाईन बघितल्यावर इतके छान छान आता नवीन नवीन इडलीचे भांडे निघाले आहेत, म्हणजे छान असे स्क्वेअर शेपचे आणि परत मिनी इडलीजचे प्लेट्स पण मिळतात, परत हार्ट शेपचे पण नवीन निघाले आहेत. पण यामध्ये होतात बरोबर म्हणून मग विचार होतो पण आणि नंतर मग कॅन्सल पण करून टाकते का आहे ते व्यवस्थित, कारण इडली एवढी काही जास्त बनवली जात नाही, कधीतरी महिन्यातून 2 ते 3 वेळाच केलं जातं, तर इतकं काही विशेष नाही. आणि इडलीपेक्षा जास्त डोसे आवडतात खायला, पण सांबार करत होते म्हणून मग इडली ठरलीच होती असं पण करायचं आणि मला सांबार त्या पद्धतीने करायचाच होता. इथे मी मीठ टाकून घेतलं आहे थोडंसं आणि त्याचबरोबर थोडंसं सोडा पण टाकून घेणार आहे. तर अगदी चिमूटभर टाकायचं आहे. आणि हा रेडीमेड डोशाचं पीठ आहे, पण इथे आमच्याकडे हा इतका म्हणजे आम्ही आधी डोंबिवलीला राहत होतो तर तिथे जो डोशाचा इडली डोशाचा जो पीठ भेटायचा ना तो खूप छान होता. हा पीठ जरा वेगळाच वाटला आणि तितकशी जे इडल्या होत्या त्या पण काही फुगल्या नाही. सो तरी पण म्हणजे बघूयात आता. मी अगोदर केल्या होत्या या पिठाचे पण बरोबर नव्हतं झालं, पण म्हटलं बघूयात पुन्हा एकदा ट्राय करून. तर अगदी चमचाभरच टाकून घेते, म्हणजे एक एक पळीभर. तर हे आता 15 ते 20 मिनिटांकरता होऊ देऊयात. माझा गॅस हा जरा स्लो झालेला आहे म्हणून मग 15-20 मिनटं तरी लागतीलच. तोपर्यंत डाळीला फोडणी देऊन देऊयात. तर त्याच्यावर जी मेथड सांगितली होती त्याचप्रमाणे केलं आहे, पण ना थोडे शेंगा जास्तच शिजल्या आहेत त्याच्यातल्या, तर कुकरमध्ये न करता टोपामध्ये केलं तर जास्त बरोबर होणार मग ते, असं मला वाटतं. आणि अर्धी डाळ शिजली का त्यानंतर मग जो लाल भोपळा, कांदा आणि शेंगा वगैरे आहे ते नंतर म्हणजे अर्धी शिजल्यानंतर टाकायची, तर तेव्हा अगदी बरोबर होणार आहे. तर थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि चिंच सांगितली आहे पण माझ्याकडे चिंच नाही आहे म्हणून मग अर्धा लिंबू पिळून घेतला आहे, म्हणजे मोठा लिंबू आहे तो, तर अर्धा बरोबर झाला. आणि हा जो एव्हरेस्टचा पॅकेट आहे तो पूर्ण टाकून घेत आहे, म्हणजे 100 ग्राम तुरीची डाळ जी आहे त्याकरता तेवढा एक पॅकेट बरोबर होता. यात आता फक्त लाल तिखट घालून घ्यायची आहे, म्हणजे लाल मिरचीची पावडर, बाकी हळद आणि अजून दुसरे कुठलेच मसाले त्यात लिहिलेलं नाही आहे. सो म्हणून मग मी फक्त सांबार मसाला आणि लाल मिरचीची पावडर आणि मीठ टाकून घेतलं आहे. हे आता मी गरम करायला ठेवते आहे, म्हणजे फोडणी देऊन गरम करून घेऊयात.
तर बाजूलाच idli पण होत आहे. तर idli तयार झाली आहे. आता डाळीला आपण फोडणी देऊन देऊयात. तर टोपामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते आणि त्यावर फोडणी देताना मेथीचे दाणे पण टाकायला सांगितले होते. तर मला काय आयडिया नव्हती यामध्ये मेथीचे दाणे पण टाकायला लागतात, सो ते पण नव्हतं माझ्याकडे, म्हणून मग फक्त मोहरी टाकली आहे, हिंग टाकूयात आणि कढीपत्ता आणि ज्या फोडणीच्या सुक्या लाल मिरच्या असतात त्या टाकून घ्यायच्या आहे. तर फोडणी तयार झालेली आहे. आणि डाळ जेव्हा मी कुकर उघडला होता ना त्यावेळेला खूप छान असं मस्त म्हणजे सुगंध येत होता. आणि फोडणी दिल्यानंतर डाळ गरम झाल्यावर टेस्ट करून बघितलं तर खूपच मस्त, म्हणजे या अगोदर माझा sambhar असा कधी झाला नव्हता. फक्त चुकलं एवढंच का त्या ज्या शेंगा आहेत शेवगाच्या त्या खूप जास्ती शिजल्या. आता नारळाची चटणी करून घेऊयात. तर अर्धाच नारळ घेत आहे मी. चटणी पण अगदी साधी सिंपल करायची आहे. नारळ घेतला आहे, कोथिंबीर, थोडीशी फुटाण्याची डाळ घेऊयात, हिरव्या मिरच्या 4-5 आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. तर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये लसूण, अद्रक आणि लिंबू आणि थोडीशी साखर हे टाकून पण केलं तरी टेस्ट छान वाटते. पण मला अशी साधी सिंपलच अगदी छान वाटते, म्हणजे टेस्ट खूप छान वाटते याचं. ह्याला आता थोडंसं मी पातळ करून फोडणी देऊन देते. तर जो मिक्सरमध्ये चटणी होती थोडीशी त्यातच पाणी टाकून घेतलं आहे. आता याला फोडणी देऊन देते. तर भांड्यात तेल घेऊन घेऊयात आणि थोडीशी उडदाची डाळ टाकून घेते अगोदर. त्यानंतर नेहमीप्रमाणे मोहरी, कढीपत्ता वगैरे घालायचा आहे.
तर इथे आमचा सगळा रेडी झालेला आहे छान असं नाश्ता, म्हणजे चटणी, सांबार आणि इडली. तर इडल्या इतक्या काही फुगलेल्या नाही आहेत, पण टेस्टला खूप छान आहे. म्हणजे तिघीही गोष्टी एकदम छान परफेक्ट झालेल्या आहेत. जरी फुगलेल्या नसल्या तरी टेस्टला खूप भारी वाटत आहेत इडल्या. तर आणि जो बाकीचा पीठ आहे त्याचा आम्ही संध्याकाळी डोसे करणार आहोत. तर या नाश्ता करायला तुम्ही पण. आणि आमचं आज थोडंसं बाहेर जाण्याचं प्लॅनिंग आहे. म्हणजे किचनकरता मला एक बास्केट हवी होती, तर ते बघण्यासाठी आम्ही जातो आहोत. तर आम्ही डीमार्टमध्ये आलो आहोत इथे. आणि जो टिटवाळ्याचा डीमार्ट आहे तो छोटासा आहे, मी अगोदर पण दाखवलेला आहे. आणि खूप जास्त मोठं नाही आहे, अगदी छोटं आहे. तर मग इथे सामान पण तेवढं जास्त नाही आहे. तर जी बास्केट मला हवी होती ती काही भेटली नाही इथे. तर दोन प्लेट्स आवडल्या होत्या, फक्त त्याच घेतल्या. दाखवेलच मी पुढे थोडंसं. आणि काही नाही, फक्त फिरलो, पाहिलं काय नवीन आहे का. तर इथे जास्त नवीन गोष्टी पण ते लोकं काही ठेवत नाही आणि ज्या नेहमीच्या गोष्टी असतात त्याच. उलट ज्या अगोदर पाहून गेल्या होत्या मी, म्हणजे मी अगोदर एक जार बघून गेली होती, म्हणजे त्याला लाकडीचं असं छान झाकण होतं, तर ते घ्यायचा विचार केला होता ह्या वेळेला, पण ती नव्हते त्या बरण्या पण. तर चला दाखवते मी तुम्हाला आता काय कुठल्या घेतल्या आहेत ते. तर इथे हे दोन प्लेट्स घेतले आहेत आणि ही जी बास्केट आहे ती मी जवळच एक अजून दुकान होती भांड्यांची, मग तिथून घेतली आहे ही. तर मला असं वाटलं का प्लास्टिकची भेटली असती तर मी तीच घेतली असती, पण बरं झालं ती नाही भेटली ती. आणि ह्या दोन प्लेट्स घेतल्या, ह्या मेलामाईनच्या प्लेट्स आहेत. आणि ती स्टीलची छान भेटली बास्केट मला. ही प्लेट एक 49ची होती आणि ही काही 29ला भेटली. सो आता यामध्ये मी माझे सगळे पळ्या आणि चमचे ठेवणार आहे. सो कसा वाटला?